कर्तबगार महिलांचा सत्कार. सौ.रोहिणी अमोल पराडकर यांच्या साहित्यिक व सामाजिक कार्याबद्दल यथोचित सत्कार समारंभ संपन्न झाला. व्हिजन मनी मंत्रातर्फे दिनांक 11 मार्च रोजी आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त शुभेच्छा. विविध क्षेत्रातील कर्तबगार महिलांचा सत्कार रोटरी सभागृह, कोल्हापूर येथे माननीय सौ अरुंधती महाडिक वहिनी साहेब व प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर कविता शहा यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. भागीरथी महिला संस्थेचे अध्यक्ष माननीय सौ अरुंधती महाडिक वहिनी जागतिक महिला दिनाच्या कार्यक्रमात त्यांच्या भाषणात म्हणाल्या, महिलांनी ताण तणाव विरहित जीवन जगायला हवे, तरच त्या कुटुंबातील सदस्यांची सर्व प्रकारे काळजी घेतील. व्हिजन मनी मंत्राच्या मदतीने आर्थिक नियोजन करतील. आर्थिक साक्षरता येण्यासाठी आणि सुरक्षित गुंतवणुकीसाठी व्हिजन मनी मंत्रा प्रायव्हेट लिमिटेड कंपनी कार्यरत आहे, असंही त्या म्हणाल्या. अमित शहा, दर्शना शहा, रवींद्र शिंदे यांच्या वतीने ही कंपनी चालविली जाते. या कंपनीच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त विशेष कार्यक्रम झाला. महिलांमध्ये आर्थिक साक्षरता यावी आणि गुंतवणुकीबाबत जनजागृती व्हावी यासाठी अमित शहा यांचं व्याख्यान झालं. CA Amit Shah यांनी कार्यक्रमाचे आयोजन उत्कृष्ट केले. यावेळी विविध क्षेत्रातील कर्तबगार महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. त्यांच्या या कामगिरीबद्दल त्यांचे साहित्यिक व सामाजिक स्तरावरून कौतुक होत आहे. सर्वांनी त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.